बरं का? महाराष्ट्रातील गायरानधारकाच्या न्याय हक्कासाठी व गायरानधारकाच्या ताब्यातील जमिनीवर होत असलेल्या विविध प्रोजेक्टच्या विरोधामध्ये शासन व प्रशासनाला जागा करण्यासाठी अंबाजोगाई तालुका जवळगाव या ठिकाणी गायरानधारकाची राज्यस्तरीय गायरान हक्क परिषद या ठिकाणी घेण्यात आली. या प्रसंगी राज्यभरातून गायरानधारक या ठिकाणी उपस्थित होते. या गायरानधारकाच्या परिषदेमध्ये विविध प्रकारचे ठरावही घेण्यात आलेले आहेत. या ठरावावर येणाऱ्या काळात अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे आणि शासनाने सुद्धा गायरानधारकांना सुद्धा वाऱ्यावर न सोडता तेही माणूसच आहेत, त्यांनाही जगण्याचं साधन निर्माण केलं पाहिजे आणि शासनाने सुद्धा या गायरानधारकाचे मूलभूत प्रश्न सोडवले पाहिजेत. यासाठी अनेक प्रश्न या गायरानधारकाच्या परिषदेमध्ये घेण्यात आले आणि विविध स्तराचे प्रश्न घेऊन लवकरच लढा निर्माण करण्याचा निर्णय या गायरान हक्क परिषदेमध्ये घेण्यात आला. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, जवळगाव, अंबाजोगाई तालुका.
नाही कुणाच्या बाप म्हणून जगण्यासाठी.
तर तुमच्या समोर एक गीत सादर करते. जमीनदारी भांडवलदारी, जमीनदारी भांडवलदारी, नष्ट करूया चलार, घरात बसून बघणार नाही असं रस्त्यावरती चलार, घरात बसून बघणार नाही असं रस्त्यावरती चलार. मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं. मीच चालवी कापड गिरणी, मीच वगळा लागणार, घरात बसून बघणार नाही असं रस्त्यावरती चलार, घरात बसून बघणार नाही असं रस्त्यावरती चलार.
तुमच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, आपल्या वेगवेगळ्या संघटना आपल्या बाजूला ठेवूया. आपण आपल्या गायरानधारकाच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी आपण एकत्र येऊन एखादा आपण एखादा आपण काहीतरी समिती म्हणा, नाहीतर एखादा काहीतरी संघटना निर्माण आपण गायरानाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन सगळेजण करूया. कारण आपला जर लढा, संघटना जरी आपली असली तर संघटना कशासाठी आहे? संघटना उपेक्षित वंचिताला न्याय देण्याची भूमिका जर आपली असेल, जर आपली भूमिका जर न्याय देण्याची भूमिका असेल तर आपण आपले सगळे संघटनेचे जोडे बाजूला ठेवूया आणि आपण या उपेक्षित वंचित या भयभीत झालेल्या गायरानधारकाच्या पाठीमागेला उभा राहण्यासाठी एक सक्षम अशी लढाऊ एक संघटना म्हणा, एक समिती आपण तयार करून त्या समितीच्या मार्फत आपण आंदोलन करूया. आता आपल्याकडे अण्णा आपल्याला आता भविष्यामध्ये आता एक अधिवेशन लागतंय मुंबईला, तर आपणाला मुंबईला बी धडक द्यावी लागणार आहे. कारण जर सौर ऊर्जेच्या नावाखाली मुख्यमंत्री जर या ठिकाणी सौर ऊर्जा वाहिनीच्या नावाखाली जर आपले गायरान काढून घेत असेल, चाळीस चाळीस वर्ष जर आपण या गायरानावर कब्जा आपण सांभाळलीत आणि तेच जर आपल्याकडून जात असेल तर आपणाला त्या मुख्यमंत्र्याला मुंबईत जाऊन घेरावं लागणार आहे. घेरण्यासाठी आपण तयार आहेत का? आपणाला मुंबईकडे बी कूच करावी लागणार आहे. मुंबईतलं सीएसटीचं रेल्वे स्टेशन आपल्याला काय तिथं या ठिकाणी असं भरून टाकावं लागणार आहे. रेल्वे विस्कळीत करावी लागेल मुंबईची, कारण मुंबईची वाहिनी जर काय असेल तर लोकल आहे, ती लोकल आपल्याला बंद करावी लागेल. महाराष्ट्रातला गायरानधारक नेऊन जर त्या ठिकाणी आपलं आंदोलन आपण करून मुख्यमंत्र्याला देरी सावून त्यांचे जे जे निर्णय आहेत ते आपण बदलू शकतो आणि भविष्यातल्या लढाईमध्ये आपण सर्वजण मिळून एकत्र येऊन अशीच लढाई लढूया. एवढंच तुम्हाला मी माझा एक अशोक पालके तुम्हाला एक माझा तुमचा एक लहान लेकरू म्हणून तुम्हाला वचन देतो, मी तुमच्या सोबत आहे. आपण यांचा लढा तीव्र करूया. आपण सर्व गायरानधारक आजच्या या विनंतीला, जवळगावच्या जनतेच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी संयोजकाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपला लढा अधिक तीव्रतेने आपण तीव्र करूया एवढाच वचन देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
माझी सुद्धा भूमिका आहे, आपण सर्वांनी हो म्हणलात. आता आपण सर्वांनी एक एखादी संघर्ष समिती नेमायची का गायरानधारकांनो? ठीक आहे, तर आपल्याला काही ठराव घ्यायचे, त्यातला एक ठराव आहे आणि ठीक आहे, चालेल, ओके, ठीक आहे. या ठिकाणी ठराव क्रमांक एक आहे, त्याचं नाव माधव ज्ञानोबा शिरसाट आहेत का या ठिकाणी? त्यांनी या ठिकाणी हे हा ठराव वाचन करायचा आहे करायचा आहे. आणि
या ठिकाणी पहिला ठराव असा आहे की लागवडी योग्य सुपीक जमीन कोणताही प्रकल्प हस्तांतरित करू नये, म्हणजे गायरानावर कुठलाही प्रकल्प येऊ नये, हे ठराव मी या ठिकाणी मांडतोय.
आणि मान्य आहे काय सर्वांना हा ठराव? ओके, याला याला अनुमोदन देतील. या ठरावाला गंडेंनी जे हा ठराव मांडलेला आहे याला अनुमोदन देतील भगीरथ कोरडे, भगीरथजी कोरडे या ठरावाला अनुमोदन देतील.
आत्ताचा जो ठराव घेतलेला आहे तो मला मान्य आहे. सगळ्याला मान्य आहे का? जय भीम.
यानंतर दुसरा ठराव आहे, मांडतील सूचक राहुल श्री, आता त्यांनी मांडला, आता दुसरं नाव सांगा यांना, पर्याय नाव सांगा आता. महेश यांना विनंती करतो, महेश जोगदंड आपण दुसरा हा ठराव मांडायचा आहे आणि त्याला अनुमोदन देतील, नाव दुसरं सांगा त्यांना, अमोल जोगदंड. हा ठराव मांडल्याच्या नंतर अमोल जोगदंड यांनी येऊन या ठरावाला अनुमोदन द्यायचंय. ठीक आहे, ठीक आहे,
हिंदू राष्ट्र संविधान घोषित करण्याचे ही परिषद जाहीर निषेध करते व संबंधितावर देशद्रोहाचा खटला दाखल करावे अशी ही मागणी परिषदेची परिषद करते.
हा मांडलेला ठराव सर्वांना मान्य आहे का? सर्वांनी सर्वांनी ओके करायचं याला. जय भीम. हा ठराव मांडलेला ओके आहे, मला मान्य आहे.
करायचं का? करा ना, बोला ना.
कारण हा दोन नंबरचा ठराव अतिशय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, म्हणून त्याने ठराव मांडला. मी थोडं विश्लेषण का करतोय की आपल्याला समजावं, कारण संपूर्ण दिवसभर परिषदेमध्ये भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना, ज्याच्यामुळं आपण जिवंत आहोत. जिवंत म्हणजे मुर्दे तर नाही, सन्मानानं स्वाभिमानानं जगणारे जिवंत माणसं आहोत, ते टिकायला पाहिजे राज्यघटना. पण भाजप आणि आर एस एसचे लोक कालच्या कुंभमेळ्यामध्ये, प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये हजारो माणसं तर त्यांनी मारले, पण हजारो माणसं पाण्यात बुडवून मारण्यापेक्षा सुद्धा आता आपल्यासारखे लाखो माणसं मारण्याचा कट आहे त्यांचा. कोणता? भारतीय राज्यघटना बाबासाहेबांची नाकारून हिंदू राष्ट्र राज्यघटना आणणार आहे. त्या राज्यघटनेचा आपल्याला निषेध करायचा आहे. करायचा का? समजलं ना? आणि दुसरं, ही राज्यघटना हिंदू राष्ट्राची ज्यांना कोणी घोषित करायला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकावं, बरोबर?
यानंतर ठराव क्रमांक तीन, गणेश टेकाळे यांना विनंती करतो आपण ठराव क्रमांक तीन मांडायचे आणि अनुमोदन लकेश कांबळे.
गायरानधारकाच्या ताब्यात असलेल्या जमीन कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमानी योजनेअंतर्गत गायरानधारकांच्या नावी करून देण्यात यावी.
चला लकेश, लकेश, लकेश.
हा, किशोर कस कसबे याला अनुमोदन देतील.
ठराव क्रमांक दोन ला माझी अनुमती आहे. हो का? जय भीम.
दादासाहेब गायकवाड ही योजना काय? कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान योजना. तर भूमिहीन लोकांना, भूमिहीन शेतमजुराला पैसे शासन देत असतं, शासन पैसे देत असतं. म्हणून ही जमीन जी तुमच्या ताब्यात आहे, या जमिनी जी जे शेतकरी आहेत गायरानधारक, त्यांना सुद्धा दादासाहेब गायकवाडच्या योजनेचा लाभ देऊन ही जमीन शासनानंच पैसे भरावे आणि त्यांच्या नावे करावे, अशा प्रकारचा ठराव आहे. आपलं सर्वांचं मत एक आहे ना या ठरावाला? ठीक आहे. यानंतर विष्णू आचार्यांना विनंती करतो, आपण पुढचा ठराव मांडावा. त्याला अनुमोदन देतील गंगाधर पौळ, बोरीसावरगाव.
या ठिकाणी मी जो ठराव मांडणार आहे तो आपल्याला मान्य आहे का नाही हे आपण मी तुम्हाला शेवटीला विचारणार आहे. अगोदर ठराव ठरावाचं वाचन करतो. हैदराबाद राज्य व निजाम सरकारने वहितीसाठी दिलेल्या मागासवर्गीयांना जमिनी आठ नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्नच्या परिपत्रकानुसार मागासवर्गीयांच्या नावे पट्टे म्हणून जाहीर करण्यात याव्यात, हे असं निजाम सरकारनं जाहीर केलेलं होतं. आणि मी हा ठराव मांडतोय, आपल्याला तो मान्य आहे का?
कोरडे यांना विनंती करतो, हा या ठरावाला अनुमोदन द्यावं.
आत्ता जो विष्णू भाऊने जो ठराव मांडलेला आहे तो मला मान्य आहे. तुम्हाला मान्य आहे का? जय भीम.
यानंतर सुभाष चव्हाण, बुद्ध महासभा अध्यक्ष रेणापूर आहेत का? पुढचा ठराव मांडायचा आहे. त्याला अनुमोदन देतील नारायण जोगदंड.
महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तरची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असे मी या परिषदेत ठराव मांडतो. आपण सर्वांना मान्य आहे का?
हा ठराव मला मान्य आहे. तुम्हाला सर्वांना मान्य आहे का?
यानंतर पुढचा पुढचा ठराव मांडतील बालाजी शिंदे, अध्यक्ष वंचित हक्क आंदोलन प्रदेशाध्यक्ष आहेत का या ठिकाणी? या. आणि त्याला अनुमोदन देतील अंकुश चिकटे.
कोणता आहे ठराव तिथं?
सगळ्यांना जय भीम. मी आपल्या समोर एक ठराव मांडित आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी बजेटमध्ये असलेल्या तरतुदीची रक्कम इतरत्र न वळवता अनुसूचित जाती जमातीच्या विकासासाठी शंभर टक्के खर्च करावी. सगळ्यांना मान्य आहे का? धन्यवाद.
आताच आपल्या पुढे जे ठराव मांडलेला आहे ते आपण त्याला सुद्धा सर्वांनी अनुमती द्यावी आणि माझं सुद्धा पूर्ण अनुमोदन आहे.
यानंतर पुढचा ठराव आहे बलभीम महादेव हजारे वाघाळवाडी वाघाळराडी यांनी यायचंय आणि हा ठराव मांडायचा आहे. आहेत का या ठिकाणी? मी स्वतःच मांडतो. मौजे जवळगाव येथील आदित्य ग्रीन ऊर्जा प्रकल्प हा या ठिकाणी राब चालू केलेला आहे त्यांना हे काम हे तात्काळ रद्द झालं पाहिजे. या ठरावाला सर्वांचं मत व्यवस्थित आहे का? या ठिकाणी ज्यांनी हे पीक उद्ध्वस्त केलं, हे झाडं झुडपं उद्ध्वस्त केले, या गोरगरिबांचं जीवन उद्ध्वस्त केलं, तो या ठिकाणचा प्रकल्प तात्काळ रद्द झाला पाहिजे. अशा प्रकारची हा एक ठराव आहे. याला अनुमोदन देतील कोणतरी सांगा, नाव नाही इथं कोणी बोला बोला.
आताच गायकवाड साहेबांनी मांडलेला ठराव सर्वांना मान्य आहे का? दोन्ही हातावरी करा. जय भीम.
एक एक राहील थांबा. हो नाही नाही महिला महिला कोणी येते? महिला कोण आहे? बालिका चिकटे यांनी यायचंय आणि एक ठराव मांडायचा आहे. बालिका चिकटे आणि अनुमोदन देतील सुरेखाताई जोगदंड, सॉरी सॉरी इंगळे.
सर्वांना जय भीम. सरकारी जमिनीवरील निवासी उप- अतिक्रमणे निमकुल करून त्याचं ठिकाण ठिकाणी घरकुल देण्याचं देण्याची परवानगी देण्यात यावी. सर्वांना मान्य आहे का? जय भीम.
जय भीम. हे सर्वांना मान्य आहे का? हे ठराव जे आहे शेवटचा, ते सर्वांना मान्य आहे का? जय भीम.
या ठिकाणी ही जमीन आहे, गायरानधारक आहेत, हे कसतात, या ठिकाणी सर्व व्यवस्था घरकुला सहित व्हावी अशा प्रकारचा शेवटचा ठराव आहे. आपलं सर्वांचं या ठिकाणी अनुमोदन आहे का?
ताई, आपल्या जवळगावमध्ये राज्यस्तरीय गायरान हक्क परिषद झाली, या या ठिकाणी अनेक मान्यवरही उपस्थित राहिले, का वाटतंय आपणास?
मला खूप आनंद वाटतोय की आम्ही वीस वर्षाने गायरान खातो, वीस वीस वर्षाने पिकवतो. तर जेसीबी येऊन ज्या वेळेस काढले त्यावेळेस खूप वाईट वाटलं आम्हाला, खूप रडायला आलं की आमच्या पाठीमागं कुणी, तर आता काय करावं. तर पोलीस प्रशासन ही आमच्याकडून झालं नाही की आम्हाला बोलले नाहीत. तर त्यावेळेस वाटलं कसं करावं, तर कार्यक्रम केला. ही भाऊ बहिणी खूप लाखावर भेटल्या, हे खूप आम्हाला आनंद वाटला ह्या कार्यक्रमाचा की आम्ही आता एकटे नाहीत, आम्ही लाखावर लढणारे आहोत. तर आता आम्ही लढा करणार आहोत, मागं सरकणार नाही, मेलं तरीही चालेल.
नमस्कार, माझे नाव अनुसया सोनाप्पा कोकणे आहे. मी एक गायरानधारक आहे आणि आज आम्हाला इथे जे कार्यकर्ते मान्यवर आले, हा कार्यक्रम घेतला, त्यामुळे त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला आणि असे वाटले की आमच्या आम्ही या गायरानमध्ये दहा पंधरा जणच नव्हतं, आमच्या पाठीशी बहु लोकसंख्या आहे आणि आम्ही या गायरानधारकावर एकटे नाहोत आणि याच्या पुढेही आम्ही असाच लढा करत राहू. आम्हाला अशोक पालके सर यांनी आणि जय भीम युवा शक्तीच्या नेत्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, त्यामुळे आम्हाला कळालं की आम्ही पुढे काय करावं किंवा कोणाच्या पाठीमागं जावं. आम्ही या म्हणजे या गायरानामधले सगळे अडाणी आहोत, सगळे अंग आमचे पुरुष सगळे अंगठे अंगठे करणारे सुशिक्षित सुशिक्षित नाही, त्यामुळे आम्हाला कुठल्याच प्रकारचं मार्गदर्शन नव्हतं. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून पाठिंबा दिला आणि आम्हाला आता खूप आनंद वाटत आहे वाटत आहे एवढं.
म्हणजे आता तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय?
हां हां आम्हाला त्यांचा खूप आधार वाटतो.
ओके.
आम्हाला <clears throat> राज्यस्तरीय गायरान परिषद घेतल्यामुळं अतिशय आम्हाला <clears throat> support मिळाला असं वाटतंय. आम्ही गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून संघर्ष करीत आलो, त्यावेळेसपासून आम्हाला कुणाचीही साथ लाभली नाही. परंतु आता ह्या <clears throat> अठ्ठावीस तारखेपासून आम्हाला पालके सर आणि भीमशक्तीच्या वतीने भरपूर असा सपोर्ट मिळाला आणि त्याच्यातून आम्ही ही लढाई आता माघार नाही घेणार असा आमच्या आम्हाला आत्मविश्वास वाटतोय. इथं आमचे मुर्दे जरी पडले तरी ही गायरान सोडणार नाहीत, ही आम्ही ह्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. ह्याचा शासनाने वेळीच दखल घ्यावी व गावातील काही गावगुंडानं आम्हाला जी जोर करून हाकलायचा प्रयत्न केला त्याची सुद्धा दक्षता त्यांनी घ्यावी, एवढंच मी सांगतो.
आज राज्यस्तरीय परिषद झाली आणि संपन्न झाली. परिषद परिषदेला जी गायरानधारक बाहेरगावून लांबून लांबून उस्मानाबाद जिल्ह्यातून, परभणी जिल्ह्यातून, लातूर जिल्ह्यातून जी गायरानधारक येऊन जी आम्हाला आत्मविश्वास आ- दिला की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही लढा, ही लढा आता आमचा तीव्र झाला आहे असं आम्हाला वाटतंय. आणि कुठंतरी संजीवनी आम्हाला दिसायला लागली की आता आम्हाला ह्या लढ्याला आम्हाला यश येईन, कारण का एवढे गायरानधारक आमच्यासोबत आहेत तर हा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं खात्री आम्हाला मनाला पटली आहे.
महाराष्ट्रातील गायरानधारकाच्या न्याय हक्कासाठी व गायरानधारकाच्या ताब्यातील जमिनीवर होत असलेल्या विविध प्रोजेक्टच्या विरोधामध्ये शासन व प्रशासनाला जागा करण्यासाठी अंबाजोगाई तालुका जवळगाव या ठिकाणी गायरानधारकाची राज्यस्तरीय गायरान हक्क परिषद या ठिकाणी घेण्यात आली. या प्रसंगी राज्यभरातून गायरानधारक या ठिकाणी उपस्थित होते. या गायरानधारकाच्या परिषदेमध्ये विविध प्रकारचे ठरावही घेण्यात आलेले आहेत. या ठरावावर येणाऱ्या काळात अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे आणि शासनाने सुद्धा गायरानधारकांना सुद्धा वाऱ्यावर न सोडता तेही माणूसच आहेत, त्यांनाही जगण्याचं साधन निर्माण केलं पाहिजेत आणि शासनाने सुद्धा या गायरानधारकाचे मूलभूत प्रश्न सोडवले पाहिजेत. यासाठी अनेक प्रश्न या गायरानधारकाच्या परिषदेमध्ये घेण्यात आले आणि विविध स्तराचे प्रश्न घेऊन लवकरच लढा निर्माण करण्याचा निर्णय या गायरान हक्क परिषदेमध्ये घेण्यात आला. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, जवळगाव, अंबाजोगाई तालुका.